नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे शासकीय योजना. तर यामध्ये कोणकोणत्या योजना आहेत व या योजनेचा तुम्ही कशाप्रकारे लाभ घेऊ शकता, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आम आदमी विमा योजना आहे, तर ही जी आहे तपशीलवर पहा. तर याची जी लिंक आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. तर यावरती जे काही लाभार्थ्याचे कोणकोणते फायदे आहेत ते सुद्धा तुम्हाला इथं संपूर्ण डिटेल्स तिथं मिळून जाईल. त्यानंतर अर्ज कशाप्रकारे करायचा आहे ते सुद्धा तुम्हाला इथं संपूर्ण माहिती तुम्हाला इथं मिळून जाईल. तर दुसरी जी योजना आहे, ई शिष्यवृत्ती, तर यावरती तपशील पहा, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर विद्यार्थी जे काय अर्ज कशाप्रकारे करायचा आहे, कोणते विद्यार्थी लाभार्थी राहणार आहे. त्यानंतर श्रावणबाळ सेवा राज्य योजना, त्यानंतर हे सुद्धा तुम्ही तपशील पहा, यावरती क्लिक करून याची जी माहिती आहे ती तुम्ही इथून घेऊ शकता. 65 व 65 वर्षावरील जे काही नागरिक आहेत ते या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर त्यांना दरमहा 600 रुपये इथं मिळत जाईल. त्यानंतर अर्ज कशा प्रकारे करायचा आहे ते सुद्धा तुम्हाला इथं माहिती मिळून जाईल. त्यानंतर संजय गांधी निराधार अनुदान योजना, यावरती ज्या क्लिक करून त्या माहितीसुद्धा तुम्ही इथून ज्या घेऊ शकता. तर याचे जे काही फायदे आहेत ते सुद्धा तुम्हाला दरमहा म्हणजे 600 रुपये प्रतिमाह तुम्हाला इथं मिळणार आहे. एकापेक्षा जास्ती लाभार्थी असल्यास त्यांना 900 रुपये प्रतिमाह इतकं देण्यात येईल. तर अर्ज कशा प्रकारे करायचे ते सुद्धा तुम्हाला इथं बेसिक माहिती देण्यात आलेली आहे. व तुम्हाला जर काही अडचण जात असेल व यावरती सविस्तर व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल अर्ज कशा प्रकारे करायचा आहे तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती आपण लवकरच एक व्हिडिओ बनवून घेऊया. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी व याची जी लिंक आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही या योजनेचा जे काही लाभ आहे ते घेऊ शकता. तर अशाच अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.